नमस्कार, मी समीर जावळे. तुम्ही बघताय Loksatta ऑनलाईन आणि माझ्या मागे तुम्ही बघत असाल हा जो आहे हा समृद्धी महामार्ग आहे. समृद्धी महामार्गावर इगतपुरी ते आमणे हा जो टप्पा आहे त्याच्याबद्दलची खास माहिती देणारं हे पॅकेज आपण आता बघणार आहोत. हा आहे समृद्धी महामार्गावरचा शेवटचा टप्पा. शहात्तर किमीच्या या टप्प्यामुळे नाशिक ते मुंबई हा प्रवासही सुकर होणार आहे. तसंच सप्टेंबर अखेर समृद्धी महामार्गाचा हा टप्पा पूर्ण होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या samruddhi mahamarg प्रकल्पातील पहिल्या टप्प्याचं उद्घाटन अकरा डिसेंबर दोन हजार बावीसला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर एकूण तीन टप्प्यात हा महामार्ग खुला करण्यात आला. आता चौथ्या टप्प्याचं काम नव्याण्णव टक्के पूर्ण झालं आहे. समृद्धीचा हा टप्पा महत्त्वाचा अशासाठी आहे, याचं कारण असं आहे की या टप्प्यामध्ये नाशिक आणि मुंबई हे अंतर कमी होणार आहे. त्यामुळे होणार असं आहे की कसारा घाट आहे हा पूर्णपणे टाळला जाणार आहे. बारा किलोमीटरचा कसारा घाट आहे, पण ते अंतर जे आहे हे आठ मिनिटामध्ये कापलं जाणार आहे. याचं कारण कसारा घाट बायपास करून हा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. इगतपुरी ते आमणे या समृद्धी महामार्गावरील चौथ्या टप्प्यातलं सर्वात मोठं आकर्षण काय असेल तर तो म्हणजे आठ किलोमीटर लांबीचा हा बोगदा. एम एस आर डी सीने उभारलेल्या या बोगद्यामुळे कसारा घाट लागणारच नाही. तसंच कसारा घाटाचं सध्याचं जे अंतर आहे ते बारा किलोमीटर आहे, जे कापण्यासाठी चाळीस मिनिटांचा अवधी लागतो. मात्र समृद्धी महामार्ग सुरू झाल्यानंतर या बोगद्यातून गेलेल्या मार्गामुळे हे जे अंतर आहे ते आठ ते दहा मिनिटात कापलं जाणार आहे. इगतपुरी ते आमणे हा जो टप्पा आहे समृद्धी महामार्गाचा, या महामार्गाचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या महामार्गावर पाच बोगदे आणि बारा ओव्हरब्रिज असणार आहेत, म्हणजे व्हॅली ब्रिज असं त्याचं वर्णन केलं जातं. या पाच बोगद्यांपैकी एक बोगदा जो आहे हा आठ किलोमीटरचा आहे. समृद्धी महामार्गावर वेगमर्यादा ताशी एकशे वीस किलोमीटर ठेवण्यात आलेली आहे. नागपूर ते मुंबई हे अंतर या महामार्गामुळे आठ तासांमध्ये कापता येणार आहे. या चौथ्या आणि अखेरच्या टप्प्यातील शहात्तर किमी मार्ग सुरू झाल्यानंतर मुंबई ते नाशिक हे अंतर कापण्याचा अवधीही कमी होणार आहे. कसारा घाटाला बायपास करणारा आठ किलोमीटर लांबीचा बोगदा हा महत्त्वाचा तर आहेच, याशिवाय चार आणखी बोगदे या मार्गावर आहेत. तसंच सोळा ओव्हरब्रिजही या टप्प्यात आहेत. ओव्हरब्रिज उभारण्याचं काम हे अत्यंत जिकिरीचं होतं. एम एस आर डी सीने अनेक आव्हानांना तोंड देऊन ते पूर्ण केलं आहे. आचारसंहिता लागण्याची वेळ आणि हा प्रकल्प पूर्ण होण्याची वेळ एकच येते आहे. त्यामुळे हा महामार्ग सप्टेंबर अखेर पूर्ण झाला तरी वाहतुकीसाठी कधी खुला होतो हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Loksatta online.